और नीचे जो वो सब्सक्राइब का बटन है ना, उसको हिट करो, जल्दी से करो, सब्सक्राइब सब्सक्राइब।
नमस्कार, मी स्वाती कुंभार, Varta jagat न्यूज चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत. गाडी दिसली की तो वाकून पाहायचा. मला ते न्यायला येणार आहेत. रस्त्याने येणाऱ्या जाणाऱ्यांना तो निरखून पाहायचा. दोन दिवसापासून तो रस्त्याने प्रत्येक गाडीच्या काचेतून डोकावून पाहत होता. तो नक्की काय करतोय हेच कळत नव्हते. त्याची विचित्र हालचाल पाहून तो खचलेला दिसत होता. त्याला कोण यायला नव्हता आणि तोही कुठे जात नव्हता. त्याला पाहून तेथील दोन युवक पुढे आले. त्या दोघांचे नाव होते समीर भिलारे आणि किरण भालेराव. यांनी त्याची चौकशी केली. बोलण्यातून हा तरुण तर मानसिकरित्या खचलेला दिसून आला. त्याला मदत केली पाहिजे या भावनेतून भिलारे आणि भालेकर या तरुणांनी रिअल लाईफ रिअल पीपल संस्थेच्या एम ए हुसेन यांच्याशी संपर्क साधला. एम ए हुसेन हे रिअल लाईफ रिअल पीपल संस्थेचे अध्यक्ष आहेत. त्यांनी तातडीने हालचाल हालचाली सुरू केल्या आणि निवारा केंद्रातील कर्मचाऱ्यांच्या माध्यमातून त्या तरुणाला शोधले आणि त्याला सावली निवारा केंद्रात आणून त्याच्यावर प्राथमिक उपचार करण्यात आले. त्याला खायला घेण्यात आले. यानंतर नऊ जुलै रोजी आशिष वाणी, स्वप्नील पोळ, कौस्तुभ काळे यांनी पेपरमध्ये पेपरमधील बातमी पाहून सावली निवारा केंद्रातून यांनी मनोज दादाराव सावंत हा एक पस्तीस वर्षाचा मुलगा आहे की ज्याची मानसिक स्थिती वयाप्रमाणे नाही, याला ते तेथून घेऊन गेले.
अ, नमस्कार, माझं नाव गौतम थोरात आहे. अ, मी सावली निवारा केंद्रामध्ये व्यवस्थापक म्हणून इथे कार्यरत आहे. अ, आज आमच्याकडे अ, मनोज अ, दादा सावंत हे आहेत. हे इसम आम्हाला अ, भोसरी येथील अ, गोडाऊन चौक इथे सापडले. अ, काही पत्रकार मित्रांनी आमच्या हुसेन सरांना सांगितले, जे आमच्या संस्थेचे फाउंडर आहेत एम ए हुसेन सर, त्यांना सांगितलं की सर असा असा व्यक्ती आहे, एक प्रत्येक गाडीला बघतो, गाडीमध्ये चेक करतो की माझे कोणी रिलेटिव्ह आहेत त्याच्यात घेऊन जात आहेत का. ॲक्च्युली हे अ, मनोज दादा आमच्या वारीसाठी आले. अ, आळंदीतील जी वारी होती तर आळंदीतील वारीसाठी आले आणि तिथे त्यांच्या अ, लोकांची चुकामुक झाली आणि ते भोसरीमधील गोडाऊन चौकला इकडे तिकडे पाहत होते. तिथल्या काही पत्रकार मित्रांनी हुसेन सरांना कल्पना दिली. त्यानंतर आमच्या सावली निवारा केंद्रातली टीम तिथे गेली. त्यामध्ये ॲग्नेस फ्रान्सिस मॅडम, अ, सचिन बोधनकर, अ, अमोल भाट अशा लोकांची टीम तिथे गेली आणि त्यांनी इथं त्यांना बघितलं आणि तिथे बघितल्यानंतर त्यांना आपल्या निवारा केंद्रामध्ये आणलं. दिनांक दोन अ, सात दोन हजार चोवीस रोजी ते आपल्या निवारा केंद्रामध्ये आले आणि आज व्यवस्थितरित्या आहेत. त्यांच्या नातेवाईकाचा आपण शोध लावला आणि शोधानंतर त्याच्या नातेवाईकातील काही ओळखीचे लोक जे पुण्यामध्ये राहत होते ते आज त्यांना घेऊन जाण्यासाठी इथे आपल्याकडे आलेली आहेत.
सबसे पहले तो मैं हुसैन सर को धन्यवाद दूंगी कि ये बंदा पूरा दिन बारिश में भीग रहा था और एक कोई आने जाने वाले गाड़ी को पकड़ रहा था, मेरा पप्पा आएगा मुझे लेने, पप्पा आएगा. और हुसैन सर को किसी पत्रकार ने फ़ोन किया कि एक बंदा ऐसा है कि जो पूरा दिन भीग गया है. तो मैं, सचिन सर, अमोल, चेतन हम लोग लाने गए तो उसकी सब बहुत बुरी हालत थी और यहाँ पर लाने के बाद वो खुश हुआ. आज बहुत खुशी है, उसका परिवार यहाँ पर आया है. मैं सच में हुसैन सर को सलाम करती हूँ उनके काम को. Great work Hussain sir.
सुविधा चांगली आहे. दोन टाईम चहा, एक टाईम नाश्ता, दोन टाईम जेवण, आंघोळीला पाणी, कपडे धुवायला, झोपायला बेड, बेडशीट, पांघरायला चादर, सगळंच आहे. काही टेन्शन नाही.
अ, माझं नाव कौस्तुभ काळे. ॲक्च्युली आळंदी वारीमध्ये आमचे एक मित्राचे जे बंधू आहेत ते इथपर्यंत आले होते आणि त्यांच्यामुळं एक त्यांचा एक व्हिडिओ थोडासा व्हायरल झाला होता की ज्याच्यामुळे ते थोडेसे अ, कुठेतरी चु चुकले होते. त्यांच्या मालकासोबत ते ते हॉटेलमध्ये काम करतात. पण त्यांचा मला कॉल आला की असं असं ते ह्या ह्या ठिकाणी आहेत, सो त्यांना फक्त एकदा तुम्ही पिकअप करा आणि पिकअप करून ट्रॅव्हल्समध्ये बसवून द्या. सो आम्ही आज इथपर्यंत त्यांना न्यायला आलेलो आहे आणि आम्ही त्यांना त्यांच्या घरापर्यंत सुखरूप पोहोचू.
आजचे बातमीपत्र येथेच संपले. पुन्हा भेटूया नवीन बातमीसहित. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.